राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवा जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा दिनांक 28 जून रोजी विनायक श्री अपार्टमेंट, नांदिवली टेकडी, डोंबिवली पूर्व मध्ये संपन्न झाला. महाराष्ट्र प्रदेश सेवादल उपाध्यक्ष जनार्दन दिगंबर गुरव आणि कल्याण ग्रामीण विधानसभा उपाध्यक्ष माया जनार्दन गुरव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे मोठ्या उत्साहात उद्घाटन पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रीय सेवादल अध्यक्ष अनुराग दीपक, कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवादल प्रदेशाध्यक्ष राजेंद्र लावघारे. यावेळी प्रमुख अतिथी प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, प्रदेश सरचिटणीस सुरेखा पेडणेकर, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, चिटणीस हेमंत साल दूरकर, कार्याध्यक्ष शिवाजीराव बनकर आदी मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते.
सर, कार्यालयाचं आज उद्घाटन झालं आहे, आपण आलेला आहात. काय सांगाल, कसं शुभेच्छा द्याल आणि या कार्यालयाच्या मार्फत कसं लोकांची सेवा करण्यात येईल आणि काय सांगाल?
आमच्या अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, सेवादलाचे अध्यक्ष आमचे अनुराग दीपक यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक सेवादलाची संघटना बांधण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि जी प्रत्येक गावामध्ये गाव तिथं राष्ट्रवादी सेवादलाची शाखा असा आमचा उपक्रम आहे. आम्ही या ठिकाणी करणार आहोत. प्रत्येक वार्डामध्ये एक शाखा, प्रत्येक वार्डामध्ये आम्ही 10 कार्यकर्ते या ठिकाणी तयार करणार आहोत आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुढील काळामध्ये अजितदादा मुख्यमंत्री होण्यासाठी हे सेवादलाच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत.
आपके कार्यालय का आज उद्घाटन हुआ है, क्या शुभेच्छा देंगे आप, क्या कहेंगे?
देखिए, मुझे बहुत खुशी हुई है कि यहाँ कार्यालय का उद्घाटन हुआ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवा दल के जो हमारे महाराष्ट्र के <clears throat> उपाध्यक्ष हैं और मेरे को बेहद खुशी है कि वो जी इतना अच्छा काम कर रहे हैं. अगर इस तरीके से कार्यालय जनसंपर्क कार्यालय का उद्घाटन हुआ है जिसमें जनता की समस्या का समाधान होगा और हम ये चाहते हैं कि पार्टी, एनसीपी पार्टी के बैनर तले हम सब लोग मिलकर इस पूरे राष्ट्र के अंदर काम कर रहे हैं और वो काम का श्रेय जो जाता है वो हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा को जाता है. हम आने वाले समय में अपने राष्ट्रीय अध्यक्ष को एक राष्ट्र एक नए निर्माण के लिए, भारत के नए निर्माण के लिए एक भावी मुख्यमंत्री के रूप में हम उन्हें देखना चाहते हैं और ये हमारी इच्छा बहुत जल्दी पूरी होगी और हमारे जो राष्ट्रीय अध्यक्ष हैं अजीत दादा पवार इस महाराष्ट्र के मुख्यमंत्री बनेंगे. देखिएगा, कार्यालय के लिए हमारे हमारे यहाँ सेवा दल है, ये हमारे तो भावना ही सेवा करने के लिए, जनता की सेवा करने के लिए. सेवा दल का मतलब ही यही है. जो जो यूनिटी है हमारी, जो दल हमारा है वो सेवा के लिए है. हम हर तरीके की जनमानस की समस्या का समाधान करेंगे, चाहे उसमें उनकी कोई भी समस्या हो.
उनकी स्वास्थ्य की समस्या हो, शिक्षा की समस्या हो, किसी भी तरह की समस्या हो, हम उसका समाधान करेंगे। हम सब मिलकर कार्य करेंगे। अगर ज़रूरत पड़ेगी इनको तो हम भी यहाँ पर आएंगे। राष्ट्रीय बॉडी भी यहाँ पर आके काम करेगी, प्रदेश की बॉडी भी यहाँ पे काम करेगी, हमारी मुंबई की भी बॉडी यहाँ पे आके काम करेगी। हर किसी का इनको पूरा सहयोग मिलेगा यहाँ की जनता के लिए।
तर काय सांगाल, आता आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे?
आणि कशा प्रकारे आपण नागरिकांच्या समस्या सोडवणार आहात?
सगळ्यांना प्रथम प्रथम सगळ्यांचा नमस्कार माझा. आणि आज इथे उपस्थित बहुसंख्येने उपस्थित आले आणि खास करून दिल्लीवरून पाहुणे आले, त्यांचाही मी मनापासून स्वागत करतोय. आणि खास करून आज आमच्या इथं जिल्हाध्यक्ष आमचे आप्पा शिंदे हे आता नाही आहेत, मिटिंगला गोव्याला गेलेत, त्यांचा मी फार आभारी आहे. कारण एक असे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत की त्यांचा म्हणजे सगळा आशीर्वाद त्यांच्या सगळ्यांवर आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही इथे या पदावर आलेलो आहे. आप्पा म्हणजे राष्ट्रवादी आणि आप्पा म्हणजे एकंदरीत कामाचं समाजसेवा करायचं आमचं ठरलेलं आहे आणि जनतेचं कसं भलं करता येईल त्याच्यामध्ये मी एक रिटायर झाल्यानंतर माझं असं मत आहे की जे तरुण मुलांना, 10वी ते 12वीच्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना जे ITIचं जे ट्रेनिंग आहे ते त्यांना फुकट मिळालं पाहिजे. सर्वसामान्य जे जनता आहे ती त्यांना समाज कल्याणमधून काही गोष्टी कळत नाही आहेत आणि त्या तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे माध्यम आम्ही आहोत. कारण काही गोष्टी ज्या आहेत त्या इथे आम्ही आल्यानंतर पाहतो की आम्हाला आधार कार्ड आमचं नाही अपडेट होत आहे, आमचं रेशन कार्डचा प्रॉब्लेम आहे, हे गटार चौक आहे, म्हणजे असे बरेचसे अडचणी आहेत आणि त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न आमचे विधानसभा अध्यक्ष आहेत ते आहेत, आमच्यासोबत शहर अध्यक्ष जोशी साहेब आहेत, तालुका अध्यक्ष, युवा तालुका अध्यक्ष तुषार आहे, तर या सगळ्यांच्या मदतीने काम करायचा मी प्रयत्न करेन. बस एवढंच मी सांगितलं.
करण्यात आलेली आहे आणि तुम्ही जशा प्रकारे आता इलेक्शन आता सुरू होणार आहे, म्हणजे आधी आपली या कार्यक्रम म्हणजे कार्यालयाचे उद्घाटन झालेलं आहे, कसं असणार याच्या पुढचा शेड्यूल आणि काय?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घराघरात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वार्डावार्डात या संकल्पनेतून आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब यांच्या पाठिंब्याने आम्ही आज या सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील प्रशासनाने मागील 5 वर्ष निवडणुका झाल्या नाही आहेत, तर प्रशासक आहेत तर नागरिकांना कोणत्या सुविधा मिळत नाही आहेत, सर्व नागरिक वंचित, सर्व सुविधांपासून वंचित आहेत. या सुविधा कशा सुटल्या जातील, नागरिकांचे प्रश्न कसे सुटले जातील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील किंवा युवकांचे असतील, रोजगाराचे विषय असतील. आता नवीन शाळा चालू झाली आहेत, रस्त्यां खूप ठिकाणी मोठे मोठे खड्डे आहेत, काही ठिकाणी आता रस्त्याची कामं चालू आहेत, त्या ठिकाणी बरेचसे जे समस्या आहेत त्याचा दूर करता येतील. नागरिकांना ज्या काही शासकीय दाखले असतील, शासकीय गोष्टीमध्ये पुरावा पाठपुरावा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागरिकांची समस्या या ठिकाणी कार्यालयात उभ्या राहून बसून नक्की सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू.